मी एक संत जनाबाईचा अभंग सादर करते. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकळलेली तू अंगावरी, वाकळलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कारी विठ्ठला तू माझ्या मुळावरी, गावकरी पुजारी मज देते सुळावरी. असा कारे विठ्ठला तू माझ्या मुळावरी, गावकरी पुजारी मज देते सुळावरी. कोठे गेली तुझी जादूगिरी, कुठे गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, दळण दळिले सख्या श्रीहरी.
आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दास जनीचा तू माये बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दास जनीचा तू माये बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, घ्यावे जाणूनी तू अंतरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, दळण दळिले सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ऐकोनी सोपानात तुई जनाईची वाणी, देवाने सुळाचे ते केले पाणी पाणी. ऐकोनी सोपानात ती जनाची वाणी, देवाने सोळाचे ते केले पाणी पाणी. आळ चोरीचा घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, दळण दळिले सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. रामकृष्ण.
धन्यवाद.